खानदेशाच्या इतिहासात प्रथमच नॅशनल सायबर कॉन्फरन्स. तुम्हाला सायबर गुन्हे, ऑनलाईन फसवणूक आणि डिजिटल सुरक्षेची माहिती हवी असेल, तर ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी. या कॉन्फरन्समध्ये जगभरातील सायबर तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. विद्यार्थी, व्यावसायिक आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी विशेष माहिती दिली जाणार आहे. ऑनलाईन सुरक्षित राहण्यासाठी कोणते उपाय करावे व केले पाहिजे, असे तज्ज्ञांचे थेट मार्गदर्शन मिळणार आहे. दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी, स्थळ SVKM महाविद्यालय, गुरुद्वारा जवळ, धुळे या ठिकाणी सायबर अवेअरनेस फाउंडेशन व cyber cloak digital legal services यांच्या संयुक्त विद्यमाने ही ऐतिहासिक संधी उपलब्ध होणार आहे. तरी तुमची ऑनलाईन सुरक्षा तुमच्या हातात. आजच नाव नोंदवा, खानदेशाच्या पहिल्या नॅशनल सायबर कॉन्फरन्समध्ये सहभागी व्हा आणि सायबर सुरक्षेविषयी महत्वाचे ज्ञान मिळवा, असे आवाहन धुळ्याचे सायबर तज्ज्ञ चैतन्य भंडारी यांनी केले आहे.
माझं नाव ॲडव्होकेट चैतन्य भंडारी आहे. Cyber clock digital legal services आणि सायबर अवेअरनेस फाउंडेशन यांच्या माध्यमातून खानदेशात प्रथमच नॅशनल सायबर कॉन्फरन्स होत आहे. एक सायबर कॉन्क्लेव्ह 1.0. याच्यात भारतभरातील जे सुप्रसिद्ध हॅकर्स असतील किंवा सायबर तज्ज्ञ असतील, त्यांचं ह्या कॉन्फरन्समध्ये समावेश आहे. आणि हा जो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न असा आहे की जेणेकरून आपल्या खानदेशातील लोकांना या cyber security, cyber awareness, cyber ethical hacking, cyber security संदर्भात तज्ज्ञांकडनं नॉलेज मिळणार आहेत. ते 12 एप्रिल 2025 रोजी SVKM college या कॅम्पसमध्ये आहे. तर मी नम्र विनंती करतो की सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि ह्या डोमेनमध्ये जेवढं आपल्याला नॉलेज घेता येईल या तज्ज्ञांकडनं, तेवढं घ्यावं. जय हिंद.